आणि या मुलाबाळांचं भविष्य भवितव्य घडवत नसाल, त्यांचं भवितव्य धोक्यात येत असेल, तर आपल्या सगळ्यांना त्यांच्यासाठी लढलं पाहिजे. काय सांगितलं जातं की जीएमआरटीचं कारण दिलं जातं. GMRT ही कधी आली, त्याच्यानंतर किती निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर जीएमआरटीच्या मार्फत या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे, अशा प्रकारची ग्वाही आपल्याला दिली. संगमनेर तालुक्यामध्ये आणि आंबेगाव तालुक्यामध्ये शरद दादा बऱ्याच लोकांना जमिनीचे पैसे देखील दिलेले आहेत. जमिनीचं ॲक्विजिशन झालेलं आहे. स्वेच्छा मार्गाने काही लोकांनी जमीन या प्रकल्पाला दिलेली आहे. त्यावेळेला अधिकारी काही झोपी गेले होते, GMRT काही झोपी गेली होती. या प्रकल्पाला मान्यता ताबडतोब रद्द करण्यात येते आणि हा मार्ग दुसरीकडे बदलण्यात येतो. याच्यामध्ये काय राजकारण आहे मला माहित नाही, पण मला एवढं कळतंय की या भागातून हा रेल्वे प्रकल्प जात नसेल तर जगाच्या पाठीवर या मार्गावरील सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्या भावी पिढीला अंधारात ठेवून जगाच्या पाठीवरून नामशेष बनवण्याचं काम सरकार करू पाहते. माझा या गोष्टीला प्रचंड विरोध आहे. आपल्या तालुक्यामध्ये या ओतूर गावामध्ये तो आवाज दिला गेला. ही चैतन्याची भूमी आहे, ही रामकृष्ण हरीची भूमी आहे. या भूमीमधून हा जो आवाज जाईल हा देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाईल. आणि ज्या पद्धतीने तुकाराम महाराजांनी टाळ घेऊन आपला आपल्याला संस्कार दिले, त्या पद्धतीने या सरकारला देखील सुबुद्धी मिळो आणि हा प्रोजेक्ट त्यांच्या सुपीक डोक्यातून येवो अशा प्रकारची प्रार्थना मी करतो. खऱ्या अर्थाने हा प्रकल्प येत नसेल तर तो भुयारी मार्गातून न्यावा, उन्नत मार्गातून न्यावा, पश्चिमेकडून न्यावा, पण हा प्रकल्प झाला पाहिजे. हा प्रकल्प भावी पिढीच्या जीवाभावाचा प्रकल्प आहे आणि अशा प्रकल्पासाठी आपण सर्व पुणे नाशिक पट्ट्यावरील सर्व शेतकरी, मग ते नाशिकचे असतील, सिन्नरचे असतील, संगमनेरचे असतील, जुन्नरचे असतील, खेडचे असतील, चाकणचे असतील, या सगळ्या बंधूंनी एकत्र यायला पाहिजे आणि हा मार्ग होण्यासाठी रात्रंदिवस आपण प्रयत्न करायला पाहिजे. या ठिकाणी बेनके साहेब आहेत, शरद दादा आहेत. दादा जर ह्या GMRT मुळे जर एवढं नुकसान होत असेल तर त्या GMRT मध्ये येणारे जे अधिकारी आहेत हे काही हवाई मार्गाने येतात का? आपल्याच माणसांमधनं जातात, आपल्यातच राहतात आणि आपल्याच अन्नात विष कालवतात. या GMRT मध्ये जायला देखील या अधिकाऱ्यांना आपण बंदी केली पाहिजे, कोंडी केली पाहिजे. या विभागामध्ये सिन्नर ते नाशिक पुणे या दरम्यान एकाही मंत्र्याला फिरू देऊ नये, कोणाची गाडी येऊ देऊ नये, मतदानावर बहिष्कार टाकावा, सामाजिक ऐक्याची भावना जोपासून सरकारला वेठीस आणावं, अशा प्रकारची भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो. आपण हे आंदोलन जे या ठिकाणी आयोजित केलं, संयोजकांना, आयोजकांना, ओतूरकरांना अनेक अनेक धन्यवाद देतो. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि सर्वपक्षीय बैठकीच्या निमित्ताने या विभागाचे डॉक्टर अमोल कोल्हे साहेब हे निश्चित प्रकारे आपला आवाज शेवटपर्यंत पोहोचवण्याचं काम करतील. आपण सर्व मंडळींनी या नेतृत्व पाठीमागे उभं राहण्याचं काम करावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.